नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये कृषी तंत्र विद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत कृषी विकास प्रतिष्ठान अंबोडा, रजिस्टर नंबर दिला आहे 2522 द्वारा संचालित SB कृषी तंत्र विद्यालय, अंबोडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. डॉक्टर पंदेकृवि अकोला मान्यताप्राप्त. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कृषी सहाय्यक. कृषी सहाय्यक पदाची जागा भरण्यात येत आहे. जागा एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc agriculture चालेल किंवा ॲग्रिकल्चर डिप्लोमा चालेल. अनुभव, एक्सपिरियन्स एक वर्ष. तर कृषी सहाय्यक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BSc agriculture किंवा ॲग्रिकल्चर डिप्लोमा आणि एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिपाई, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 10वी पास. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह स्वखर्चाने हजर राहावे. दिनांक 13/10/2025ला ठीक 11 ते 5 वाजेपर्यंत यावे. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे त्यांनी आवश्यक कागदपत्रासह, शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने हजर राहायचे आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे 13 ऑक्टोंबर 2025. वेळ दिला आहे 12 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत उपस्थित राहायचे आहे. ठिकाण दिले आहे स्व सु ब कृषी तंत्र विद्यालय, अंबोडा. टीप: पगार विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे राहील. अध्यक्ष श्री रामराव पाटील राऊत, कृषी विकास प्रतिष्ठान, अंबाडा. मोबाईल नंबर दिला आहे 9422865469. प्राचार्य श्री PV. Thackeray, SB कृषी तंत्र विद्यालय, अंबाडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. संपर्क क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर 9168551108. जाहिरात क्रमांक 2, वॉक इन इंटरव्ह्यू. अमरावती शहरातील 60 वर्ष जुने ज्वेलरी शोरूमच्या नवीन विस्तारित शोरूमकरिता खालील पदे भरावयाची आहेत. ज्वेलरी क्षेत्रातील अनुभवी उमेदवारांना प्राधान्य. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन विस्तारित शोरूमकरिता खालील रिक्त जागा भरण्यात येत आहे आणि ज्वेलरी क्षेत्रातील ज्या उमेदवारांना अनुभव आहे अशा अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. रिक्त पदाचा तपशील खाली दिला आहे. फ्लोअर मॅनेजर, फ्लोअर मॅनेजर या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. सेल्स एक्झिक्युटिव्ह, एकूण 20 जागा भरण्यात येत आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदाच्या. त्यानंतर आहे कॅशियर, पदाचे नाव कॅशियर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर पदाचे नाव रिसेप्शनिस्ट, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे HR head, पदाचे नाव HR head, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर पदाचे नाव ऑफिस बॉय, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी खालील तारखांना प्रत्यक्ष मुलाखतीकरिता संपूर्ण कागदपत्रासह उपस्थित राहावे. तर मित्रांनो, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे आणि या पदासाठी पात्र आहे, अशा इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी खाली दिलेल्या तारखांना प्रत्यक्ष मुलाखतीकरिता, इंटरव्ह्यूकरिता संपूर्ण कागदपत्रासह, म्हणजे संपूर्ण जे काही आवश्यक कागदपत्र आहे त्या कागदपत्रासह उपस्थित राहायचे आहे. दिनांक दिला आहे मुलाखतीचा शनिवार 11/10/2025, म्हणजेच 11 ऑक्टोंबर 2025 आणि रविवार आहे 12/10/2025, 12 ऑक्टोंबर 2025 या दोन तारखांना मुलाखत घेतली जाणार आहे. वेळ सकाळी 12 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. मुलाखतीचे ठिकाण त्रिमूर्ती प्रॉडक्ट्स गोल्ड सिल्वर डायमंड, मंत्री मोटरच्या समोर, राजापेठ, अमरावती. ईमेल ॲड्रेस दिला आहे. मोबाईल नंबर आहे पहिला 9423622652 आणि दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 7020509900.